शिक्षकांना विविध पदावर पदोन्नती द्या अशी मागणी परभणीतील कास्ट्राईब शिक्षक संघटनेनं शिक्षक दिनाच्या दिवशी आमरण उपोषणाद्वारे केली. परभणी जिल्हा कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करत उपोषण सुरू झालं. उपोषणात शिक्षक बांधवांनी शासनाकडे आपल्या विविध प्रलंबित मागण्या, ज्यात प्रामुख्याने शिक्षकांच्या पदोन्नतीबाबत निवड श्रेणी देणे यांसह अनेक मागण्यांसाठी संघटनेकडून अनेक वेळा निवेदनं व विनंती केली. यावर फक्त आश्वासनं दिली जातात, मात्र शिक्षकांचे पदवीधर शिक्षण, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, ज्येष्ठ शिक्षक विस्तार अधिकारी, कनिष्ठ शिक्षक विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख पदांची पदोन्नती प्रक्रिया अद्याप राबवली जात नाहीये. ही प्रक्रिया तातडीने राबवावी आणि शिक्षकांना न्याय द्यावा अशी मागणी कास्ट्राईब शिक्षक संघटनेने केली आहे. उपोषणाची दखल घेत प्राथमिक शिक्षण अधिकारी सुनील पोलाश आणि उपशिक्षण अधिकारी शौकत पठाण यांनी शासन दरबारी शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी पाठपुरावा करू असं लेखी आश्वासन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिलं. राज्य संघटनेचे सरचिटणीस सतीश कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण करण्यात आलं होतं.
शिक माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आदरणीय पोलास साहेब या आणि उपशिक्षणाधिकारी आदरणीय पठाण साहेब यांनी या उपोषणाची दखल घेऊन तीस सप्टेंबरपर्यंत ही पदोन्नतीची प्रक्रिया पार पाडण्याचं या ठिकाणी आश्वासन लेखी दिलेलं आहे. यामुळं हे आंदोलन या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात थांबविण्यात येत आहे.
सर, अजून एक महत्त्वाचा मुद्दा आला आहे की आता काही शिक्षकांची कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरती करण्यात आलेली आहे, त्यामध्ये सामाजिक निकष नाही आहेत, डायरेक्ट भरत्या अशा करण्यात आल्या आहेत. एकंदरीत मला वाटतं की येणाऱ्या भविष्यामध्ये अशाच भरत्या होतील असा धोका निर्माण होईल का सर शासनाच्या वतीने शिक्षकांच्या?
शासनाची ही पद्धती अतिशय चुकीच्या पद्धतीची आहे. वेळ काढू धोरण केल्यासारखं सुशिक्षित बेकारांना फसवण्याची ही योजना आहे. यामध्ये कुठल्याही जातीला जातीनिहाय आरक्षण दिलेलं नाही. त्याचबरोबर कुठल्याही विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार आणि गुणवत्तेच्या निकषानुसार ही भरती नाही. ही तात्पुरत्या स्वरूपाची ही फसवी योजना आहे. या योजनेचा आम्ही कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
हे भविष्य कुठंतरी अंधारात वाढते का सर अशा गोष्टींमुळं?
हे सुशिक्षित बेकारांचं भवितव्य यामुळं अंधारात आहे. त्याचबरोबर हे मुलं सहा महिन्यामध्ये जाऊन त्या शाळेवर काय शिकवतील, यांना कुठल्याही पद्धतीचे ट्रेनिंग नाही, कुठल्याही पद्धतीचा अनुभव नाही. यामुळं विद्यार्थ्यांचं सुद्धा शैक्षणिक नुकसान या ठिकाणी होण्याची अतिशय
सर या.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.